बहुमताने महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकू, सूत्रे हाती घेताच बावनकुळेंचा मोठा दावा. महसूल मंत्री आणि माजी प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी महाराष्ट्र निवडणूक प्रभारी म्हणून निवड करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी नावाची घोषणा केली. बावनकुळे म्हणाले, महाराष्ट्रात महायुतीच्या माध्यमातून 51% मते घेऊन 2/3 बहुमताने महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकू. राज्यातील सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषद आणि नगरपालिका, नगरपंचायतीमध्ये भाजप महायुती ही प्रचंड बहुमताने विजयी होईल असा मला विश्वास आहे. मंगळवारी सकाळी मुंबई येथे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली भाजपाच्या महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी नियुक्त केलेल्या जिल्हा प्रभारींची बैठक झाली. या बैठकीस पक्षाचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, राज्यातील विविध भागातील संघटन मंत्री, महामंत्री, मंत्रिमंडळातील मंत्री उपस्थित होते.
आमचे प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाणजींनी
अरे नीचे करो ना यार,
आणि माननीय मुख्यमंत्री devendrafadnavisजी आणि वरिष्ठ नेतृत्वाने माझ्यावर
नीचे करो.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये या निवडणुकीचा प्रभारी म्हणून मी कामकाजामध्ये सहकार्य करावं अशी भूमिका रवींद्र चव्हाणजींनी या ठिकाणी व्यक्त केली आणि आज त्यांनी माझ्यावर जबाबदारी दिली आहे. येणाऱ्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदमध्ये जी निवडणूक होणार आहे या निवडणुकीच्या राज्याच्या एकंदरीत निवडणुकीला संपूर्ण त्या ठिकाणी आमच्या टीमनी सहकार्य करावं आणि या टीमच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका जिंकण्याकरता आणि आम्ही एकत्रितपणे या निवडणुका लढण्याकरता या राज्याचं प्रभारी म्हणून माझ्याकडे जबाबदारी माननीय रवींद्र चव्हाणजींनी दिली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. निश्चितपणे महाराष्ट्रात महायुतीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी 2/3 बहुमताने महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकू. राज्यातील सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषद आणि नगरपालिका, नगरपंचायती यामध्ये भाजपा महायुती ही प्रचंड बहुमताने विजयी होईल असा मला विश्वास आहे.
तीनही पक्षांमध्ये तीनही
विधानसभेत भाजप एक नंबरचा पक्ष होता, त्याचप्रमाणे नगरपालिकांमध्ये सुद्धा एक नंबरचा पक्ष राहावा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं समजतंय.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, माननीय devendrafadnavisजीच्या उपस्थितीमध्ये आमचे सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी, माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीमध्ये राज्यातले 36 प्रभारी, जिल्हा प्रभारी जे आम्ही ज्यांची निवड केली आहे त्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जिल्हा वाईज त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण निवडणुकीचा आढावा घेतला, महायुती कशी राहील याबद्दल चर्चा केली आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचं प्रेझेंटेशन 3 तास सर्व प्रभारी जिल्हा प्रभारी यांनी सादर केलं, तर त्यामध्ये जे आकडे आले आहेत त्यामध्ये तर मला असं दिसतं आहे की 51%च्या वर मतं घेऊन महायुती 2/3 बहुमताने महाराष्ट्रामध्ये विजयी होईल.
तीनही पक्षांमध्ये समन्वय ठेवण्यासाठी मोठी कसरत करावी लागेल का? कारण कोल्हापूरमध्ये दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादी एकत्र आलेले आहे, काही ठिकाणी महाविकास आघाडी त्यांच्यासोबत गेलेले आहे.
ज्या ठिकाणी मित्र लढतात आहे, महायुतीचे मित्रपक्ष लढताय, त्या ठिकाणी मात्र कुठलाही मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी भाजपाने घेतली आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.